ऑगस्ट महिन्यात येऊन गेलेल्या पुरामुळे शिरोळ तालुक्यातील सुमारे 4000 हेक्टरमधील विविध पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचा अंदाज आहे. प्राथमिक अंदाजानुसार शिरोळ तालुक्यात पुरामुळे हजारो शेतकऱ्यांचं कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालं आहे. यामध्ये 671 हेक्टरमधील जिरायत पिकं व 3327 हेक्टरमधील बागायत पिकांचा समावेश आहे. यामध्ये अंदाजे सोयाबीन 152 हेक्टर, भुईमुग 405 हेक्टर, मूग उडीद इतर पिके 110 हेक्टर, भात 4 हेक्टर, ऊस पीक 2863 हेक्टर, भाजीपाला 412 हेक्टर, केळी पीक 52 हेक्टर या क्षेत्राला पुराचा फटका बसला आहे. शिरोळ तालुक्यात जून जुलै महिन्यात 3-4 वेळा कृष्णा पंचगंगा नदी पात्र पाणी पात्राबाहेर पडलं, मात्र शेती शिवारात शिरण्यापूर्वीच पाणी ओसरलं होतं. ऑगस्ट महिन्यातील 15 तारखेपर्यंत दोन्ही नद्यांचं पाणी पात्रात विसावलेलं होतं. यामुळे शिरोळ तालुक्याची पुरापासून सुटका झाली असं सर्वांना वाटलं होतं. मात्र 16 ऑगस्टपासून जिल्ह्यासह धरण पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टी सुरू झाली. बहुतांशी धरणं अगोदरच भरल्यानं धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी सर्वच धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू करण्यात आला. मुसळधार पाऊस व धरणातील विसर्गामुळे शिरोळ तालुक्यात कृष्णा, पंचगंगा, दूधगंगा, वारणा नदीचं पाणी पात्राबाहेर पडून गावागावातील शेतशिवारात शिरलं. पुराच्या पाण्यानं शेकडो हेक्टर क्षेत्रातील विविध पिकांना आपल्या मगरमिठीत घेतलं, तर दुसरीकडे ओढे, नाले, रस्ते पार करून पाणी नागरी वस्तीत शिरलं. यामुळे पूरबाधित नागरिकांना आपल्या कुटुंबातील सदस्य व जनावरांसह सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावं लागलं. पूर ओसरून 8 दिवस झाले तरी शेतशिवारातील पीक क्षेत्रात सरीतून अजूनही पाणी साचून राहिलं आहे. पूर ओसरल्यानंतरही अधूनमधून जोरदार पाऊस बरसत आहे. यामुळे पीक नुकसान. नुकतंच ऊस रोपे ऊसकांडी लावून ज्यांनी लागण केली आहे त्यांच्या शिवारात सरीतून पाणी साचून राहिल्यामुळं अतिपाण्यामुळे ऊस रोपं करपून जात आहेत. यामुळे त्यांच्यापुढे दुबार ऊस लावणीचं संकट निर्माण झालं आहे. तसेच काढणीस आलेला भुईमुग पिवळा धमक पडलाय. बहुतांशी ऊस पिकाच्या क्षेत्रात सरीतून पाणी साचून राहिल्यामुळं उभा ऊस वाऱ्यामुळे भुईसपाट झालाय. याचा परिणाम उत्पादनावर होणार आहे. सध्या शिरोळ तालुक्यातील गावागावात पुरामुळे बाधित पीक क्षेत्राचं कृषी विभागाकडून पंचनामे सुरू आहेत. यामुळे अजूनही बाधित क्षेत्रात वाढवून पुरामुळे झालेल्या आर्थिक नुकसानीची आकडेवारी वाढू शकते. मराठी एस न्यूजसाठी गोरवाडहून अनिल जासूद.